Kala Darpan News.
कोट्यावधी रुपयाची विकास कामं इस्टिमेट रेटला पास. हुपरी नगर परिषदेनं कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं टेंडर काढलं होतं. ते टेंडर इस्टिमेटला रेटलाच पास झाल्यामुळं नेमकं नगर परिषदेमध्ये चाललंय तरी काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून उपस्थित केला जातोय. सध्या हुपरी शहरामध्ये अनेक ठिकाणच्या विकास कामांचं टेंडर काढण्यात आलं होतं. आता इस्टिमेट रेटलाच टेंडर पास झाल्यामुळं कॉन्ट्रॅक्टर व अधिकारी यांच्या संगनमतानं हुपरी नगर परिषदेला साबण लावून धुण्याचं काम सध्या नगर परिषदेमध्ये चालू आहे. हुपरी नगर परिषदेला आता वाली कोण असा प्रश्न तयार झालाय. हे सर्व होत असताना अधिकारी मात्र टेंडर प्रक्रियेवरील प्रोटोकॉल या नावाखाली कमिशन घेण्यात व्यस्त दिसत आहेत. परवाच एका टेंडर प्रक्रियेमध्ये मोठा प्रोटोकॉल घेतल्याचं नगर परिषद कार्यालयामध्ये बोललं जात आहे. या टेंडर प्रक्रियेमध्ये एकूण चार ठेकेदारांनी काम घेतलंय. या चार ठेकेदारांनी यापूर्वीही असेच अधिकाऱ्याला हाताशी धरून टेंडर मॅनेज करून घेतलं होतं. आताही याच चार ठेकेदारांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून इस्टिमेट रेटला काम पदरात पाडून घेतलंय. इस्टिमेट रेटला टेंडर ओपन झाल्यामुळे नगर परिषदेचा लाखो रुपयांचा तोटा या अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमतानं झालाय. इस्टिमेट रेटलाच टेंडर मिळाल्यामुळे ठेकेदारानं प्रोटोकॉल या नावाखाली अधिकाऱ्यांना लाखो रुपयांची मलाई देण्याचं कबूल केलंय. हुपरी नगर परिषदेमध्ये परत एकदा मलाईचा खेळ चालू झालाय. लोकप्रतिनिधी नसल्यामुळं प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं कोणालाच नाही. नगर परिषदेमध्ये आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी परिस्थिती झाली आहे. उर्वरित भाग पुढच्या सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.